अजून एक गोष्ट आहे.
सेन्सर कसं काढताय, काढून ठेवताय सेन्सर कमी?
नाही, आपण सांगतो ना कसं करायचं.
कंपनी सोबत येत नाही का आता मध्ये?
नाही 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 देत नाही.
हा?
ह्या ड्रोन नाही देत, जाणून बुजून देत नाही.
मग ऑटोमेशन मध्ये कसं चालू?
नाही.
सर,
ऑटोला सेन्सरची गरज नाही.
हा.
फक्त तुम्हाला सेन्सर फक्त तुमचं जर ऑब्स्टॅकल काहीतरी झाड वगैरे असेल तर तिथे तो स्टॉप
मग सेन्सर कशासाठी वापरायचं? आता मग रानात पोल येतात बाबा आपल्या ऑटोमेशन मध्ये, त्याला सेन्सर लागणार.
बघा, दोन गोष्टी आहे. ऐका ऐका, इकडे ऐका. कसं आहे, तुम्हाला सुरुवातीमध्ये असं वाटतं आपल्याला सेन्सर लागते. मला पण असंच वाटलं होतं सेम. माझं पण एक- मी कसं आहे, एकदम माझं सेम रिॲक्शन होतं. फील्डमध्ये अडथळा आणणार भारतामध्ये, कारण की आपल्या अगर पोल हर
किंवा झाडापासून किती डिस्टन्स पाहिजे ड्रोनचा?
तारापासून काही प्रॉब्लेम?
अरे यार, बघा आता पायलट टू पायलट डिपेंड आहे.
हा हा.
काय काय इतके खतरनाक पायलट पाहिले ते झाडाच्या खालून पण घेऊन जातात.
आणि आणखी एक आहे सर, याचं याचं आणखी एक आहे.
ठीक आहे, पण
राईट.
जर ही ड्रोन ज्यावेळेस ती जमिनीच्या ठराविक अंतरावरून चालते, आपण ती कमांड देतो तसं, मग जर मध्येच विहीर जर आली तर ही
हम्म.
हा,
हा
ॲटोमॅटिक उलट पडते विहिरीत.
ऑटोमॅटिकली तर एकदम
हा
किंवा जर एक नाला आला तर त्या नाल्यामध्ये डायरेक्ट असं उलट पडते,
एकदम योग्य एक- एकदम योग्य पॉईंट बोलले.
हा.
आता काय होते याच्या खाली
जो आता सरांनी जे प्रश्न केला, नाला असतो किंवा विहीर, त्याच्यामधून ड्रोन पलटी होऊ शकतं, त्याच्या संदर्भात काय शेतकऱ्यांना सांगू इच्छितात?
हा, सो बघा कसं आहे, सरांना सरांनी प्रश्न केला आहे की नाला असला किंवा विहीर असली जिथं गड्डा पडतो एका एका खड्ड्यानी, तिथं ड्रोन खाली पडू शकतं किंवा उलटू शकतं, राईट?
उलट पडते,
हे अं, कधी शक्य असते? जेव्हा तुमच्या इथं खाली सेन्सर आहे. खाली एक सेन्सर येतो, त्याला म्हणतो आपण टेरेन सेन्सर. तुम्हाला म्हटलं ना आधी बघा की झाडे कॅनोपी हाईट आहे बरं, अगर तुम्ही झाडं खाली घेत गेलं तर कॅनोपीची हाईट बराबर ते ड्रोन खाली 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 येत जाईल. म्हणजे सपोज तुमचं सोयाबीन आहे आणि सोयाबीन तुमचं एक, तुम्ही ड्रोनला म्हटलं की पाच फूट बराबर तुम्ही सोयाबीनच्या वर राहा, आणि सेन्सरने डिटेक्ट डिटेक्ट केलं की पाच फूट वर राहणार तो. आणि अगर तुम्ही जमीन खालीवर झाली तरी तो ड्रोन खालीवर खालीवर होऊन बराबर ते मेंटेन करणार. पण चुकीनं मधात एक विहीर आली, ठीक आहे, तर तर त्याला अंतरच माहीत पडत नाही ना खालचं.
उलट पडतंय.
आपण त्याला काय सांगितलंय?
हो.
करेक्ट.
खालचं अंतर, डिस्टन्स डिस्टन्स, खालचं अंतर माहीत नाही पडतो, काय करतो?
हा
जातो खाली अंतर पाहासाठी कुठपर्यंत आहे पाच मीटर.
तळघर राहायला
म्हणून मग ते ऍक्च्युली ड्रोन आणि असं.
जातोय.
शेतकऱ्यासाठी ड्रोन आलेला आहे, फवारणी तंत्रज्ञान. ते आता कंपनीचे इन्चार्ज आहेत, शेतकरी आहेत. आपल्याला काका, हे जे ड्रोन आहे, पारंपरिक शेती करण्यापेक्षा सायन्स आता करायची शेती, काय सांगू इच्छिता ते या ड्रोन विषयावर?
नाही, आधुनिक टेक्नॉलॉजी शेतकऱ्यासाठी फार चांगली आहे, परंतु ह्याचा वापर करणं, ह्याला ड्रोन पायलट मिळणं, ह्याच्यासाठी ह्या कंपनीकडं काय व्यवस्था आहे?
सो सरांचा प्रश्न असा आहे की आधुनिक तंत्रज्ञान आहे, कुठली पण नवीन गोष्ट शिकायला वेळ लागते, तर हे शिकण्यासाठी किंवा जे ट्रेनिंग आहे ते कुठे मिळेल, कशी मिळेल आणि आमच्याकडे काय व्यवस्था आहे. सो सो आमची कंपनी जे आहे संभाजीनगर येथे मामा ड्रोन्स मुख्यालय आहे आणि इतर आमचे असे पंधरा ऑफिसेस आहे.
आणि खर्च किती?
बीडला एक तुमचं सगळ्यात जवळचं ऑफिस आहे, आता तुमचं बार्शीला आणि संभ धाराशिवला पण एक ऑफिस येऊन जाणार. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला जे ट्रेनिंग आहे आमच्या ड्रोनची ते मोफत असते. तुम्ही ड्रोन घेतल्यास आमच्यासोबत तुम्हाला ट्रेनिंग हे मोफत असते. तुम्हाला ही ट्रेनिंग बीडला किंवा संभाजीनगरला कुठं पण मिळून जाईल आणि इतर लवकरात लवकर बार्शीला पण आम्ही चालू करू. तुम्हाला ट्रेनिंग जे आहे तीन ते पाच दिवसाची ट्रेनिंग असतं ते प्रोग्राम, तुम्हाला ते ट्रेनिंग करणं कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे. बिना ट्रेनिंग तुम्ही आम्ही तुम्हाला ड्रोन देणार नाही, कारण की हे नवीन तंत्रज्ञान आहे, बरोबर आहे. तर ट्रेनिंग कंपल्सरी आहे आणि तुम्हाला यासोबत लायसन्स पण घ्यावे तुम्ही. लायसन्सची एक किंमत असते, प्रत्येक कंपनी वेगवेगळी किंमत सांगतात. आमच्याकडे लायसन्स पंचवीस हजाराचं लायसन्स असते, डी जी सी ए प्रमाणे एक लायसन्स असतात.
आता हे लायसन काढण्यासाठी शेतकऱ्याला कुठले कुठले अ, कागदपत्र द्यावे लागतात, त्याचे काय अनुभव काय द्यावा लागेल?
हां, लायसन्स काढणं अगदी सोपं आहे. तुम्हाला फक्त दहावीची मार्कलिस्ट पाहिजे, आधार कार्ड आणि पॅन कार्ड पाहिजे, तुमचा एक फोटो पाहिजे, तुमची फक्त सही पाहिजे. बाकी इतर कुठे डॉक्युमेंट लायसन्ससाठी नाही आहे. परंतु वयाची अट आहे. वयाची अट अशी आहे की तुम्हाला अठरापेक्षा जास्त पाहिजे, मला वाटतं बेचाळीसपेक्षा कमी वय पाहिजे. तर अठरा ते बेचाळीस वयाच्या लोकांना लायसन्स देतात.
अ, काय असुशिक्षित शेतकरी असतात, त्यांच्याकडे कोण सुशिक्षित नसते, अशा शेतकऱ्यांना काय करायचं? त्यांना तर हवा असते.
कुठल्या पण आमचा तर अनुभव असा राहिला आहे सर की जेवढे जास्त वय मी तेवढं लवकर ड्रोन शिकणार.
आता हे कुठल्या कुठल्या पिकावरती आपण अ, ह्याचं स्प्रे करू शकतो?
भारतामध्ये जेवढे पिकं आहे संपूर्ण पिकावर ऐंशी टक्के पिकावर जर तुम्ही हे फवारणी करू शकता. जे महाराष्ट्रामध्ये स्पेसिफिकली कपाशी, सोयाबीन, तूर, ऊस.